सर, आदित्य ठाकरेंची आज सभा झाली, काय नेमकं?
नाही, सभा घ्यायचा प्रत्येकाचा अधिकार आहे, त्यामुळे त्या सभेवरती मला काही जास्त भाष्य करायचं नाही. परंतु ज्या पद्धतीने भाषणं झाली, मला वाटतं अजून पण ते त्या खोके शब्दाच्या बाहेर काही अजून ते पडलेले नाही आहेत. जनता विसरलेली आहे, जनतेला आता विकास कामं कळत आहेत, जनतेचे विकास कामं कोणी केले आहेत हे त्यांना कळत आहे. परंतु अजूनपर्यंत त्यांना मुख्यमंत्री पदावरून उतरावं लागलं. जेव्हा त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्या दिवशी खऱ्या अर्थाने त्यांची अधोगती चालू झाली होती आणि त्याचे परिणाम आज ते भोगतायत. आणि म्हणून ह्या सभेने अशाने काही निवडणुका जिंकता येत नसतात, त्यासाठी जनतेची विकास कामं करावी लागतात आणि ती विकास कामं आज आम्ही करतोय, त्यामुळे ह्या सभेला मी जास्त महत्त्व देत नाही.
या ठिकाणी म्हणाले, काय उत्तर असेल नेमकं?
नाही बघा, धनशक्ती वापरली जाणार असं फक्त प्रोपगंडा पसरवायचा आणि स्वतःच्या मतदारसंघामध्ये वाळू माफियांना तिथे रोज हप्त्यासाठी फोन करायचा, ही आमची सवय नाही आहे. आणि म्हणून मला वाटतं भास्करजी जे काही म्हणतायत तो विषय त्यांच्यापर्यंत सीमित आहे, परंतु त्यांना आज आमच्या मतदारसंघामध्ये कोणी ओळखतही नाही आणि कोणी त्यांच्या बोलण्यावरती महत्त्व देखील देत नाही. फक्त भाषणं गाजवायचे, टाळ्या मिळवण्याकरता सभा करायच्या, ह्या सवयी फक्त त्यांच्यात असतील. परंतु आज आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही 3500 कोटीची विकासकामं आणलेली आहेत. जी विकासकामं उद्धवजी ठाकरे आम्हाला मंजूर करून देऊ शकले नाहीत, जी विकासकामं उद्धवजी मुख्यमंत्री असताना आम्हाला देऊ शकले नाहीत, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी असतील, फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, या तीनही नेत्यांनी महायुतीच्या मार्फत आम्हाला 3500 कोटी माझ्या मतदारसंघामध्ये दिलेले आहेत आणि त्याच आधारावरती आम्ही निवडणूक जिंकणार आहोत. त्यामुळे धनशक्तीचा वापर करायची गरज आम्हाला नाही, करायची त्यांना असावी.
ते असं म्हणाले की धनुष्यबाणा चिन्हावरती बटन दाबणं म्हणजे चोरांचं साक्षीदार होणं.
जे धनुष्यबाण वंदनीय बाळासाहेबांनी शिवसैनिकांच्या हातामध्ये दिलं, मला वाटतं भास्कर जाधवांसारख्या व्यक्तीने देखील धनुष्यबाणावरती निवडणुका लढलेल्या आहेत. शिवसेनेच्या वतीने निवडणुका लढत असताना त्याने देखील धनुष्यबाण ह्या चिन्हावर त्यांनी प्रचार केलेला आहे. प्रभू श्री रामचंद्रांचा धनुष्यबाण असं वंदनीय बाळासाहेब म्हणायचे, मग त्या धनुष्यबाणाचा हा खरं तर अपमान आहे. आणि अशा पद्धतीने धनुष्यबाण म्हणजे चोर ही अशी उपमा देणं म्हणजे बाळासाहेबांचा अपमान आहे. आणि वंदनीय बाळासाहेबांचा अपमान केल्यानंतर काय घडतं कोकणामध्ये हे त्यांना 23 तारखेला समजेल.
सर्व हिंदुत्वासाठी राम आणि हाताला काम.
नाही बघा, जेव्हा श्रीराम मंदिराचं उद्घाटन झालं अयोध्येमध्ये, ठाकरे कुटुंब गेलं नाही, निमंत्रण देऊन देखील गेले नाही. म्हणजे वंदनीय बाळासाहेबांचे चिरंजीव राम मंदिराच्या उद्घाटनाला जाऊ शकत नाहीत, ह्याच्यापेक्षा दुर्दैव कुठल्या जगामध्ये कुठला हिंदुत्ववादी कुठल्या संघटनेचा किंवा कुठल्या व्यक्तीचं असेल. आणि म्हणून ना फक्त एक नरेटिव्ह स्प्रेड करायचा की खोटं नरेटिव्ह सेट करायचं की महाराष्ट्रामधनं उद्योग गेले, उद्योग गेले, उद्योग गेले. माझ्याच मतदारसंघामध्ये असलेली आम्ही आणलेली कोका कोला कंपनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांना 40 एकरची जागा द्यायला 2.5 वर्ष का लागली किंवा 2.5 वर्ष त्यांनी त्यांना जागा का दिली नाही, ह्याचं उत्तर आदित्यजींनी आज खेड दापोलीमध्ये येऊन द्यायला हवं होतं. त्याच्यावरती बोलण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये जे उद्योग बाहेर जातात ह्याच्यावरती तुम्ही भाष्य करताय. तुमच्या कालावधीमध्ये कोकोकोलासारखी कंपनी 2.5 वर्ष रखडली होती, प्लांटचं काम चालू होत नव्हतं, त्याला देखील कारणीभूत तुमचेच मंत्री होते. आणि शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले, उदय सामंत साहेब जेव्हा तिथे उद्योगमंत्री झाले, 2.5 वर्षाचा प्रश्न आम्ही 2.5 महिन्यामध्ये मिटवला. जी जागा त्यांना 2.5 वर्ष तुम्ही देऊ शकलात नाही ती जागा मी त्यांना 2.5 महिन्यामध्ये दिली. मग कोकोकोलासारखा आंतरराष्ट्रीय ब्रँड आम्ही कोकणामध्ये आणला, मग ते अपयश नक्की कोणाचं? आणि मग स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं वाकायचं वाकून, मला वाटतं ही नीती आपल्याला सोडावी. महाराष्ट्र जनतेला सत्य कळलेलं आहे. महाराष्ट्र हा आंतरराष्ट्रीय गुंतवणुकीमध्ये संबंध देशामध्ये 1 नंबरला आहे. सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. आज महाराष्ट्र 1 नंबरला आहे. आणि म्हणून मला वाटतं त्यांच्या वक्तव्यावरती जनता कोणी आता विश्वास ठेवणार नाही. आज तरुण आमचा खुश आहे. होय, 100% बेरोजगारी दूर झाली असं म्हणणार नाही, परंतु शासकीय भरती करून आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त नोकर भरती, शासकीय नोकर भरती आमच्या महायुतीच्या या सरकारने केलेली आहे मागच्या 2.5 वर्षामध्ये, ती कोणीच केली नव्हती. पण तरुणांना न्याय द्यायचं काम हे आमच्या सरकारने केलेलं आहे.
या सरकारच्या काळात आदित्य ठाकरेंनी केली.
अहो, त्यांच्या कालावधीमध्ये किती प्रकल्प आले ह्याचा त्यांनी व्हाईट पेपर काढावा, त्यांनी सांगावं ना. मग उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये किती प्रकल्प आले? एखादा बघा, शेवटी प्रत्येक राज्यामध्ये कॉम्पिटिशन असतं. दर राज्य आमच्याकडे उद्योग आले पाहिजेत असे प्रयत्न करत असतात. एखादा प्रकल्प गेला म्हणून काही आलेले 10 प्रकल्प तुम्ही त्याला इग्नोर करू शकत नाही, त्याला तुम्ही डावलू शकत नाही. मग चर्चा फक्त एकाच उद्योग गेल्याची करायची आणि 10 उद्योग जे आले त्याची चर्चा करायची नाही, हा दुटप्पीपणा आहे, हे राजकारण आहे. मी म्हणून म्हणतोय आंतरराष्ट्रीय गुंतवणूक FDIची म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्ये संबंध देशामध्ये सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. म्हणजे सर्वात जास्त गुंतवणूक महाराष्ट्रात झालेली आहे. हे कधी होतं? ज्या वेळेला गुंतवणूकदारांना कळतं की हे ते स्थिर सरकार आहे, आमची केलेली इन्व्हेस्टमेंट ही पुढे अडकणार नाही. म्हणून मला वाटतं उद्योजक वर्गामध्ये देखील आणि तरुण वर्गामध्ये देखील महायुतीच्या बाबतीमध्ये सकारात्मक वातावरण आहे आणि नक्कीच त्याचा परिणाम येणाऱ्या 23 तारखेच्या निकालामध्ये आपल्याला दिसेल.
तर भाजप सर्वात मोठा पक्ष असेल, 110 जागा त्याला मिळतील. जर खालोखाल शिंदे गटाला जवळपास 50 जागा, तर राष्ट्रवादीला जवळपास 20 ते 25, 25 ते 30 जागा मिळतील.
25 ते 30.
कसं बघता याच्याकडे?
नाही बघा, जो काही सर्वे रिपोर्ट आला आहे तो मला वाटतं आजच्या तारखेपासून 4 दिवसा अगोदरच आहे, बरोबर की नाही?
बरोबर.
म्हणजे 12 दिवस आम्हाला अजून मिळालेले आहेत. मग ह्या 12 दिवसामध्ये बरंच काही चित्र बदलू शकतं ना. मग उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना किती 54 आमदार होते, 56 आमदार होते.
बरोबर.
उद्धव ठाकरे ज्यावेळेला आमचं नेतृत्व करत होते त्यावेळेला 56 आमदार होते आणि आजचं 12 दिवस बाकी असताना जर का आम्ही 50पर्यंत पोहोचलेलो असू म्हणजे आम्ही 100% 65चा आकडा आम्ही गाठतोय आणि सामान्य अजितदादा देखील 35 आकडेचं 100% पुढे जात आहेत. इतकं चांगलं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. बघा, शेवटी महायुतीमध्ये कोण मोठा पक्ष आहे, कोण लहान पक्ष आहे, कोण मध्यम पक्ष आहे, ह्यापेक्षा आज आम्ही तिन्ही पक्ष एकत्र आहोत ह्याला आम्ही जास्त महत्त्व देतो. आज शिवसेना, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल आणि RPI असेल, आम्ही चारही पक्ष महाराष्ट्रामध्ये मजबूतीने उभे आहोत आणि म्हणून कोण मोठा कोण लहान ह्याला आम्ही जास्त महत्त्व देत नाही. आमच्या सर्वांच्या सीटा महायुतीचे सगळे उमेदवार निवडून आले पाहिजेत ह्यासाठी महायुतीचे आम्ही सर्व कार्यकर्ते आम्ही प्रयत्नशील आहोत.
तर मुख्यमंत्र्यांचा सुद्धा दौरा या ठिकाणी होतो आहे. ज्या पद्धतीनं रामदासभाई सध्या गप्प आहेत भाजपच्या मुद्द्यावरती, मला एक ना एक दिवस भाजपला ते डसतील असं त्यांनी उल्लेख भाषणामध्ये आपल्या केलेला पाहायला मिळतो.
नाही, मला वाटतं महायुतीमध्ये वारंवार खडा घालण्याचं काम हे भास्करजींनी केलेलं आहे. आणि बघा, दापोली मतदारसंघामध्ये शिवसेना भाजपमध्ये वाद होते हे जगजाहीर आहे, पण ते वाद होते आणि आता आम्ही ते वाद मिटवलेले आहेत. शेवटी एका कुटुंबामध्ये संसार करत असताना भांड्याला भांडं लागतंच, परंतु ते भांडणं आम्ही काय घराबाहेर कधी आणत नाही. म्हणून आमची भांडणं आहेत ती आमची दाराआड आहेत, ती भांडणं आम्ही मिटवलेली आहेत. आणि आज महायुती म्हणून आम्ही शिवसेना भाजप आम्ही सगळे एकत्र मिळून काम करतोय. त्यामुळे आणि आमच्या संसारामध्ये दुसऱ्या संसारामध्ये डोकावून बघायचं आता मला वाटतं भास्करजींनी जरा बंद करावं. स्वतःच्या मतदारसंघामध्ये काय होतंय, स्वतःच्या पक्षाची आता काय अवस्था झालेली आहे, काँग्रेस ज्या पद्धतीने उद्धवजींना संपवण्याच्या मागे लागलेला आहे आणि त्याची चिंता करावी. काँग्रेसला हे लक्षात आलेलं आहे की उद्धवजी ठाकरेंचे उबाठाचे सगळे खासदार हे काँग्रेसच्या मतामुळे निवडून आलेले आहेत. त्या ठिकाणी जर का काँग्रेसचे खासदार असते तर ते निवडून आले असते, म्हणजे काँग्रेस हा महाविकास आघाडीमधला सर्वात मोठा पक्ष अजून होऊ शकतो, हे आता काँग्रेसला कळलेलं आहे. आणि म्हणून ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे सगळे आमदार ते निवडून आणायचा प्रयत्न करायच्या सोबत ते उद्धवजींचे सगळे आमदार पाडायचे देखील प्रयत्न करतील. म्हणून मला वाटतं त्यांनी त्यांचा संसार सांभाळावा आणि आमच्या संसारावर त्यांनी दुर्लक्ष करावं.
अच्छा, कालच्या शब्दात टीका करणं भास्कर जाधव.
नाही, ती त्यांची सवय आहे, तो त्यांचा स्वभाव आहे. आणि मी मागे कधीतरी म्हटलं होतं की भास्करजी जाधव हे कोकणाला लागलेलं एक कलंक आहे, काळा डाग आहे, मागे एकदा म्हटलं होतं. आणि म्हणून मला वाटतं त्यांची भाषाही नेहमी अशी झालेली आहे. म्हणजे कोकण खरं तर हे सुसंस्कृत कोकण म्हणून जगामध्ये प्रसिद्ध आहे, परंतु नेहमी भाषणं करत असताना रामदासभाईंच्या बाबतीमध्ये खालच्या पातळीवर जाऊन बोलणं आणि जी व्यक्ती 3 महिन्यापूर्वी रामदासभाईंच्या पाय पकडत होती त्या व्यक्तीकडनं अशी भाषा करत तर शोभनीय नाही आहे. म्हणजे खरं त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्याच्यावरती जास्त काही बोलून मला देखील माझा वेळ जास्त वाया घालवायचा नाही. 16 तारखेला सन्माननीय शिंदे साहेबांचा कोकणाचा दौरा आहे. 12 वाजता दापोली मतदारसंघाचा मेळावा होणार आहे, 2 वाजता गुहागर मतदारसंघाचा मेळावा होणार आहे, 4 वाजता राजापूर मतदारसंघाचा मेळावा होणार आहे आणि नंतर मग त्या मला वाटतं संध्याकाळी त्यानंतर सावंतवाडीमध्ये तिथे सन्माननीय शिंदे साहेबांचे महायुतीचे मेळावे आहेत. आणि दापोली मतदारसंघामधल्या मेळाव्याला सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब तर आहेतच, सन्माननीय रामदासभाई आहेत, सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब आहेत आणि प्रयत्न चालले आहेत की रवींद्र चव्हाण देखील यावेत, परंतु त्यांचा ऑलरेडी बिझी शेड्यूल आहे. परंतु महायुती म्हणून ह्या सभा या सन्माननीय शिंदे साहेब येत्या 16 तारखेला कोकणामध्ये घेणार आहेत.